आता बोल.
आता तेल टाकलेलं आहे.
आणि मध्ये बघतो.
हा कांदा टाकला आहे. आता आपण हलवायचा आहे. दोन तीन मिनिटं आपण आता हलवून घ्यायचं आहे.
कांदा असा तांबूस होईपर्यंत
कांदा असा तांबूस होईपर्यंत हलवायचा आहे.
त्याला स्टॉप करायचा, परत म्हणजे जास्त वेळ
स्टॉप करायचं तेव्हा मला सांग. करू.
करते.
आता आपण मिरची टा आता आपण मिरची टाकायची आहे. आता ती परत हलवून घ्यायचं आहे सर्व.
हां,
आता आपण चिकन टाकायचं आहे.
तर आपण चिकन टाकलेलं आहे, त्याला चांगलं हलवून घ्यायचं.
आता आपण चिकन टाकलेलं आहे. त्याला आता चांगलं मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
आपण गावठी मटका चिकन,
हे गावठी मटका चिकन आहे. ते आपण आज ट्राय ट्राय करून बघत आहोत.
त्यात आपण कुठला मसाला वापरणार नाही आहे.
ह्यात आपण मसाला वापरायचा नाही आहे, फक्त चटणी चटणी मीठ तेल घालून करायचं.
आता त्यात थोडा मीठ टाकायचं आहे आपण,
आता त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे,
आपल्याला दिसतंय.
थोडंसं मीठ टाकायचं आहे.
आणि परत एकदा त्याला हलवून घ्यायचं
परत आता त्याला एकदा हलवून घ्यायचं आहे छान. हे मस्त मीठ लागसपर्यंत हलवून घ्यायचं आहे त्याला. आता एक पळी पाणी टाकायचं आहे
आणि मस्तपैकी एक दहा मिनटं
आणि मस्तपैकी एक दहा मिनटं असंच आपण शिजवत ठेवायचं, झाकून ठेवायचं.
झाकून ठेवायचं.
आता दहा मिनटं ते शिजलं. आता त्याला आपण झाकण काढूया आणि त्यात आता पाणी शिजलेलं आहे, पाणी सुटलेलं आहे.
पाणी सुटलेलं आहे.
आता त्याला हलवून घ्यायचं आहे. ते असं मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
आता आपण त्यात आलं पेस्ट,
आता आलं लसूण पेस्ट टाकायची आहे त्यात.
आलं पेस्ट आता टाकले आपण.
आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
तर त्याला मस्तपैकी
आता ते मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
आता त्यावर एक मिनिट झाकण ठेवूया आपण.
आता त्यावर एक मिनिट आपण झाकण ठेवूया.
आता स्टॉप कर.
आता आपण हे ज्यावरचं झाकण काढूया आणि त्यात थोडंसं लाल तिखट टाकूया, त्याच्यामुळे जास्त मस्तपैकी टेस्टी चव येईल. आता लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आपण. आता त्याला कड असला जबराट येईल ना तर खाणारी अशी जीभ चाटत राहायला पाहिजे. बघा आता त्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे. चला तर छानपैकी शिजलेलं पण आहे आणि रंग पण छान येत आहे त्याला थोडा थोडा. हे बघा, आणि तुम्ही पण एकदा हे ट्राय करून बघा हा. आणि तुम्हाला जेवढी चटणी लागेल तेवढीच घाला तुमच्या ह्याच्या. आता त्याला आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. चला आता आपण झाकून ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी त्याचा वास येतोय ना, ते आधीच कळून येते.
कलर बघा म्हणा.
हे बघा आता ह्याला कलर तर जबराटच आलेला आहे. हे बघा, आई शपथ कसला भारी कलर येतोय आणि वास पण एक नंबरच. आता आपण पाणी वतून घ्यायचं आहे. चला आता पाणी वतून घेतलेलं आहे. कट तर जबराटच आलाय. बघा आता थोडं हलवून घ्यायचं आहे. हे बघा
तू जरा बाजूला.
आता आपण झाकण काढून घेऊया. अगं ग ग ग कसली भारी आले, भारी आलाय बघा, कसला भारीच कड आलाय, एक नंबर. आता आपण ते जरा हलवून घेऊया मस्तपैकी. चला हलवून घेतलेलं आहे.
हा
आता आपण चिकन फ्राय करण्यासाठी जरा तव्यामध्ये तेल ओतून घेऊया.
आता मस्तपैकी तेल तापलेलं आहे, थोडासा कांदा टाकून बघूया. मस्तपैकी कांदा वाजत आहे. आता आपण संपूर्ण कांदा टाकूया. आता आपण ते मिक्स करूया. मस्तपैकी मिक्स करा काय. कांदा आता लाल तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांदा तांबूस लाल झालेला आहे. हा चिकन टाकायला आहे.
आता त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे, ते पण हलवून घ्यायचं आहे. आता आपलं कांदा वगैरे भाजून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण चिकन टाकू. चिकन झारीने काढून घ्यायचं आहे आणि ते फ्राईंग पॅनमध्ये टाकायचं आहे. आता हे आपण सर्व चिकन फ्राईंग पॅनमध्ये टाकून घ्यायचं आणि रश्श्याला पण अशी छानपैकी उकळी आणि छानपैकी असा कड आलेला आहे.
रसाला असं छानपैकी उकळी आलेली आहे.
आता आपण ते थोडं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण लाल तिखट घालायचं आहे त्याच्यावर. थोडा वेळपर्यंत मिक्स करायचं आहे. आता आपण फ्राईंग पॅनच्या चिकनमध्ये थोडंसं लाल तिखट घालूया आणि लाल तिखट घालून झाल्यावर ते आपण हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे.
काय तुला
आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
गुळान गुळान ना.
आता हे हलवून झालेलं आहे, त्यामध्ये जरा कट टाकूया.
रशाला पण मस्तपैकी कट आलेला आहे. आता हे हलवून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी लाल रंग आलेला आहे त्याला.